mahableshwar तालुक्याची अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या the Mahabaleshwar Urban Cooperative Bank Limited महाबळेश्वरसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी आहे. गत चार वर्षापासून बँकेवर भारतीय रिझर्व्ह बँकेने सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्क यानुसार लागू केलेले सर्व निर्बंध अखेर मागे घेतले आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शानपरवेज डांगे यांनी. बँकेचे चेअरमन श्री समीरभाई सुतार यांनी ही माहिती देत या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे चार वर्षापासून बंद असलेली तारणी कर्ज सुविधा सभासदांसाठी पुन्हा सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय नुकत्याच झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आल्याचे जाहीर केले आहे.
नमस्कार, मी समीर मुबारक सुतार, दी mahableshwar अर्बन बँकेचे चेअरमन. आज अ, आपल्या बँकेला जे निर्बंध लागले होते, गेली साडेचार वर्ष जे बँकेवर निर्बंध लागलेले होते कर्ज वाटू नये या संदर्भात आज आपल्या रिझर्व्ह बँकेतर्फे आपल्याला पत्र आलेलं आहे की आपल्यावर लागलेले सर्व निर्बंध उठवलेले आहेत. गेले दीड वर्ष पूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये नवीन संचालक व काही जुने संचालक अशी संमिश्र अ, संचालक निवडून आले आणि या दीड वर्षाच्या काळामध्ये आम्ही जे निर्णय घेतले ते कठोर निर्णय घेऊन आज आपल्या बँकेला जे परिस्थिती निर्माण झाली, जे चांगले दिवस आले, त्याचं खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सर्व संचालक व त्याच पद्धतीने आपले कर्मचारी वर्ग या सर्वांनी भरपूर कष्ट केले आणि आज आपल्या बँकेला पुन्हा चांगले दिवस आलेले आहेत. तसेच मी सर्व सभासदांना विनंती करतो की जे थकीत कर्जदार असतील त्यांनी आपले कर्ज वन टाइम सेटलमेंट या पद्धतीनं भरून घ्यावे व त्याच पद्धतीनं बँकेला सहकार्य करावे. संचालक आपल्या दारी या उपकरणाच्या माध्यमातून आपण बँकेला भागभांडवल अ, निर्माण करण्यासाठी खूप मोठी मदत झाली. त्याच पद्धतीनं कठोर निर्णय घेऊन जे आम्ही वसुली केली, निलाव केले, त्या माध्यमातून सुद्धा बँकेला एन पी एचं प्रमाण कमी करण्यामध्ये यश निर्माण झाले आणि आज त्याचमुळे आपल्या बँकेला हे दिवस चांगले मिळालेले आहे. सर्व सभासदांना मी धन्यवाद देतो व संचालकांना धन्यवाद देतो की आपण सर्वांनी केलेल्या कष्टाबद्दल आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.